मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
प्रामुख्यानं रक्षाताईंचा फॉर्म आज भरला गेला, तसं स्मिताईचा भरला. आज रक्षाताईंना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो, कारण मी अद्यापर्यंत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला नाही. मी या दोघाही उमेदवारांना शुभेच्छा देतो. अधिकाधिक मताधिक्यानं त्या निवडून यावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
भाऊ, आपला अजून अद्यापही प्रवेश झालेला नाही असं आपण म्हणत आहेत, पण भाजपाचा प्रचार, रक्षाताईंचा प्रचार आपण करणार आहात.
मी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यास किंवा अन्य प पक्षाचा प्रचार करण्यास मी मोकळा आहे.
कधी दिला आपण राजीनामा?
चला चलो,
भाऊ, त्यांनी स्वीकार केलाय का आपला राजीनामा?
दिलं सांगितलं म्हणजे विषय संपला. आता चला, आता आता स्वीकारला की नाही त्यांना विचारलं.
हो, काल संजय संजय राऊत काल संजय राऊत आले होते आणि भाजपवर.
चला, जय श्रीराम.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.